उरमोडी धरण हे सातारा तालुक्यातील परळी भागातील उरमोडी नदीवर सज्जनगडाच्या पायथ्याशी परळी स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांच्या संकल्पनेतून एकोणीसशे सत्त्याण्णव साली बांधण्यात आलंय. या धरणाच्या उभारणीसाठी परळी खोऱ्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देऊन त्याग केला, त्यामुळे सातारा तालुक्यासह माण खटावच्या जनतेची तहान भागली. मात्र या धरणासाठी ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या त्यातील काही शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला अद्याप मिळाला नाही. या संदर्भात या परिसरातील स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी वारंवार सूचना करून देखील उरमोडी धरण प्रशासनाकडून आणि पुनर्वसन विभागाकडून याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. उरमोडी धरणाच्या सुरक्षेचा मुद्दा पुढे करत उरमोडी धरण व्यवस्थापनानं मोक्याच्या ठिकाणी असलेल्या धरणाच्या कामातून शिल्लक राहिलेल्या जमिनींना कंपाऊंड घालून बंदिस्त करण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. या कामाला देखील परिसरातील शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असून सध्या हे काम परिसरातील शेतकऱ्यांनी बंद पाडले असल्याची माहिती समोर येते. या परिसरातील शेतकऱ्यांकडून शिल्लक राहिलेली जमीन परत मिळावी अशी मागणी होतीये. वेळ पडल्यास कोर्टाची पायरी देखील चढण्याची तयारी परिसरातील शेतकऱ्यांनी ठेवली आहे. यामुळे परिसरात एकच चर्चा सुरू आहे की उरमोडी धरणाच्या सुरक्षेच्या नावाखाली शिल्लक जमिनी कोणाच्या घशात घालण्याचा डाव. याच संदर्भात आमचे प्रतिनिधी महेश पवार यांनी घटनास्थळावरून घेतलेला हा खास आढावा.
मी सध्या आहे उरमोडी जलाशयाच्या परिसरात. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, या धरणाची भिंत आहे आणि याच ठिकाणावरून धरणाचा हा सांडवा दिसतोय. तुम्ही या धरण धरणाची जर गोष्ट सांगायची म्हटलं तर इथल्या शेतकऱ्यांनी या धरणासाठी आपल्या जमिनी दिल्या आणि या शेतकऱ्यांनी या जमिनी दिल्यानंतर हे धरण उभं राहिलं. परंतु आज जर या धरणाच्या कामानंतरची जर परिस्थिती बघितली तर अशी आहे की या भागातील शेतकऱ्यांची जी दिलेली जमीन आहे धरणासाठी, ती धरणाला दिल्यानंतर काम पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी भरपूर जमीन शिल्लक आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी शेतकऱ्यांची पिकं देखील आहेत. या शेतकऱ्यांनी या धरणाला जमिनी दिल्यानंतर या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला देखील आजपर्यंत मिळाला नाही. शेतकरी वारंवार भांडतायत, शेतकरी मागणी करतायत, परंतु या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं अद्याप प्रशासनातील अधिकारी लक्ष देत नाहीत. वारंवार स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांनी सूचना करून देखील या विभागाचे अधिकारी हे प्रश्न सोडवताना दिसत नाहीत. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, ही भिंतीचं काम चालू आहे. पलीकडे शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत. या भिंतीच्या पलीकडं ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना अद्याप मोबदला मिळाला नाही. परंतु शासनाला या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या बदल्यात मोबदला देण्यासाठी पैसा नाही आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, हे कंपाऊंड टाकण्यासाठी, या जमिनीची मालकी दाखवण्यासाठी आणि ही जमीन त्यांची असल्याचं दाखवण्यासाठी या ठिकाणी हे कंपाऊंड चालू आहे. का तर धरणाची सुरक्षा, सुरक्षेच्या प्रश्ना नावाखाली या ठिकाणी या उरमोडी प्रशासनाकडनं लाखो नव्हे तर कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. परंतु या शेतकऱ्यांना त्यांचा त्यांच्या गेलेल्या जमिनीचा आजपर्यंत त्या शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून पिकवलेली शेती या धरणासाठी दिली, परंतु या शेतकऱ्यांचाच मोबदला या शेतकऱ्यांना मिळत नाही. परंतु ही कामं या ठिकाणी जी सुरू आहेत कंपाऊंडची, त्या कामासाठी शासनाकडे पैसे आहेत. नेमकं हा प्रकार काय आहे? या प्रशासनातील अधिकारी या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कधी लक्ष देणार आणि या शेतकऱ्यांनी दिलेल्या जमिनींच्या बदल्यात त्यांना जमीन माघारी देणार की त्याचा मोबदला आर्थिक स्वरूपात मिळणार, हा प्रश्न अनुत्तरित आहे. परंतु या परिसरातील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, जर हे धरण पूर्ण झालेलं आहे, धरणाचं काम सगळं झालं आहे, परंतु ह्या मोक्यावरच्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीत खरं तर ह्या आता लागणार नाही आहेत, परंतु धरण प्रशासनानं ह्या शेतकऱ्यांच्या कसाऊ जमिनी तुम्ही बघू शकत असाल, या शेतीमध्ये शेतकऱ्यांची पिकं आहेत आणि जर ह्या शेतीमध्ये पिकतंय तर त्या पिकाऊ जमिनी धरणाला लाग धरण प्रशासनाला लागणार नसतील तर या जमिनी ताब्यात घेण्याचा नेमका काय प्रकार आहे आणि ह्या जमिनी कोणासाठी आणि कशासाठी ताब्यात घेतलेल्या आहेत? जर लागणार नसेल, शेतकरी मागणी करतोय की आमची जमीन जर लागणार नसेल तर आम्हाला परत करावी, तर ह्या जमिनी शेतकऱ्यांना धरण प्रशासन माघारी कधी देणार, हा या परिसरातील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. या संदर्भात इथल्या शेतकऱ्यांशी देखील आम्ही बोललो, परंतु या शेतकऱ्यांनी आम्हाला दोन दिवसाचा अवधी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी दिलाय, या संदर्भात मीटिंग लावतो असं आश्वासन दिल्याचं सांगितलंय. तोपर्यंत आम्ही बोलणार नाही, परंतु जर प्रशासनातील अधिकाऱ्यांनी तातडीनं आमच्या या प्रश्नासंदर्भात उपाययोजना केल्या नाहीत किंवा आमच्या जमिनी आम्हाला जर परत मिळाल्या नाहीत तर कोर्टाची पायरी देखील चढण्याचा इशारा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे. महेश पवार, उरमोडी, सातारा.